कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरासह अनेक ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर रस्त्यांची कामं सुरू आहेत. काही ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेत आणि यामुळे धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे नागरिकांना जाण्या येण्यासाठी मोठा त्रास होतोय. धुळीमुळे अनेकांना श्वसनाच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या संदर्भात माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौक येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नागरिकांना मास्क आणि गॉगल्सचं वाटप करत आंदोलन केलं गेलं. संपूर्ण नगर धुळीच्या विळख्यात. मास्क घ्या आणि श्वास घ्या मोकळा. माझे शहर माझे काम दर्जेदार हवे. खोदले रस्ते दिली धूळ. मास्क घ्या श्वास ठेवा कुल, असे पोस्टर आंदोलकांनी हातात घेतले. शहरामध्ये विकासाचा उदो उदो केला जातोय, मात्र आम्हाला विकास दाखवाच, असं आव्हान राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भीमराज कारले यांनी दिलंय.
संपूर्ण नगर धुळीच्या विळख्यात, मास्क घ्या आणि श्वास घ्या मोकळा, असं आम्ही आज या नगर शहरामध्ये प्रेमदान चौकामध्ये वाटप मास्क आणि गॉगलचं वाटप केलेलं आहे अभिषेक दादा कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली.
निवडणुकीच्या तोंडावर विकासाचा उदो उदो करण्यासाठी आपण पाहत आहेत नगर शहरामध्ये आज आम्ही प्रेमदान चौक, भिस्तबाग चौक या शहरात धुळीचं वातावरण पाहण्यासाठी सर्वसामान्यांना नुसतं विकासाचा उदो उदो आपला सांगायचा विकास केला विकास केला, हा कोणत्या प्रकारचा विकास आहे, हा विरोधकांनी आम्हाला कोणत्या प्रकारचा विकास आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे. आज आम्ही इथं मास्क वाटप आणि गॉगल वाटप या ठिकाणी यासाठी केली तर सर्वसामान्य माणूस आणि वयस्कर वृद्ध लोकांना या धुळीच्या आजारामुळे धुळीच्या आजारामुळे प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत. आपण पाहतायत की ही अडचण फक्त टू व्हीलरवर फिरणाऱ्या सर्वसामान्य जनतेला माहीत असणार आहे. नुसत्या विकासाचं वचन देऊन हा विकास होत नाही. निकृष्ट दर्जाचा हा विकास एका पावसात आपण पाहताय सगळी खडी मोकळी झालेली आहे आणि सगळं सिमेंट एक साईडला आलेलं आहे. त्यामुळे हा कोणत्या प्रकारचा विकास होऊ शकत नाही. आणि सांगायचं गेलं तर सतत सांगितलं जातं आम्ही विकास करतोय विकास करतोय, हा विकास नाही. सर्वसामान्यांना चांगला विकास पाहिजे, मोकळा श्वास घेतला आला पाहिजे. पहिली गोष्ट तर नगर शहरात श्वास घ्यायचं सोडून द्या, धुळीमुळे लोकांना श्वास घेता येत नाही. आणि हे अडचण फक्त कोणाला समजणार आहे, फोर व्हीलर मध्ये फिरून हे सर्वसामान्य जनतेची अडचण कोणाला कळणार नाहीये. त्यासाठी सर्वसामान्यांसारखं सर्वसामान्यांना वाटण असं टू व्हीलरवर फिरून आपल्याला या ठिकाणी फिरावं लागणार आहे. अशा प्रकारचा जर विकास होत असेल आणि याच्यात लवकरात लवकर जर चांगले कामं झाले नाही नगर शहरात तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आणि अभिषेक कळमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोठ्या प्रकारचा रस्ता रोको करू आणि सर्वसामान्यांना ह्या विकास आणि होणाऱ्या धुळीपासून त्रासमुक्त करण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते रोडवर उतरल्याशिवाय थांबणार नाही.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर जो काही विकासाचा गवगवा चाललाय आणि ह्या शहराची परिस्थिती इतकी उद्ध्वस्त करून ठेवली की आता सणासुदीचे दिवस, म्हणजे आज खरं बघितलं तर नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि याच्या पुढे आता नवरात्र आहे, दिवाळी आहे. व्यापारी लोकांचा परिस्थितीचा जर विचार केला तर व्यापारी लोकांना दोन्ही बाजूनी रस्ते असे उघडून ठेवलेत की आज शहरात व्यापारी लोक अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि कमी जास्त काय तर कामं अशा पद्धतीचे केलेत की सगळा नगर शहर धूळमय करून टाकले. आणि त्यामुळंच नागरिकांचं आरोग्य लक्षात घेऊन आमचे माजी महापौर आणि शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक दादा कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आमच्या पक्षाच्या वतीने इथे आंदोलन करतोय की नगरकरांची परिस्थिती लक्षात घेतली गेली पाहिजे. म्हणून आम्ही आज गॉगल आणि मास्क दिलेत. का मास्क दिलेत? तर ह्या धुळीच्या त्रासामुळे जे काही आजार होतात, रोग होतात, श्वसनाचे रोग होतात, डोळ्यांचे जे काही त्रास होतात ते वाचवण्यासाठी आम्ही एक हा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आम्ही हे सगळं हे जे काही करणार आहे आम्ही हे पूर्ण शहरभर करणार आहे, कारण अख्खं शहर यांनी उद्ध्वस्त करून ठेवलेलं आहे. आणि हे जर यांनी या 2-3 दिवसात ह्या नीट नाही केलं तर ह्याच्यापेक्षा आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन करू.
यावेळी जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे, अभिषेक जगताप, चैतन्य ससे, उमेश भांबरकर, अक्षय शेटे, सामाजिक न्याय विभाग युवक अध्यक्ष शुभम भाकरे, अहमदनगरचे विधानसभा अध्यक्ष निलेश मालपाणी, नितीन खंडागळे, राहुल घोरपडे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.